काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
मुंबई गोवा महामार्गावर वागदे येथील हॉटेल मालवणीजवळ पहाटे 2 ते 2:45 वाजण्याच्या सुमारास महामार्गावर बाजूला उभ्या असलेल्या कंटेनरला मागाहून येणाऱ्या दुचाकीची जोरदार धडक बसल्याने कणकवली येथील दोन तरुण जागीच ठार झाले. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. महामार्गावर हॉटेल मालवणीजवळ कंटेनर महामार्गावर उभा असताना कणकवलीहून ओरोसच्या दिशेने जाणाऱ्या दुचाकीची धडक बसल्याने या दुचाकीवर असलेले दोन्ही तरुण जागीच ठार झाले. या अपघातात मृत झालेल्यांमध्ये कणकवली परबवाडी येथील संकेत नरेंद्र सावंत वय 24 व कणकवली विद्यानगर येथील साहिल संतोष भगत वय 23 यांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंढे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नांचे, संतोष शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचे CCTV footage देखील समोर आले आहे. त्यावरून अपघाताची तीव्रता दिसून येते.